छत्रपती संभाजीनगर. शाळा, विद्यार्थी, पालक व प्रशासन यांमध्ये समन्वय निर्माण होऊन विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी सहकार्य मिळावे. दैनंदिन काम, दगदग यातून विद्यार्थी आणि पालकांना उसंत मिळावी, त्यांनी आपल्यातील खेळाडू जागा करावा, या हेतूने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने विद्यार्थी व पालकांच्या राज्यातील पहिल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यात ग्रामीण मातीतील खेळाडूंचा रंगणारा थरार अनुभवायला मिळणार आहे.
शाळांमध्ये नेहमीच आपण विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या जात असल्याचं पाहिलं. मात्र यावेळी विद्यार्थ्यांसह चक्क त्यांच्या आई-वडील, पालकांच्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे विभागीय क्रीडा संकुलन, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे 7 ते 10 जानेवारी दरम्यान करण्यात आला. या स्पर्धेचं उद्घाटन 7 जानेवारी सकाळी 8:30 वाजता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते करण्यात येणार असून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तालुकास्तरीय सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धेत विजयी झालेले पालक खेळाडू जिल्हास्तरावर त्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहे, असं या स्पर्धेचं वेळापत्रक असणार आहे. पहिला दिवस मंगळवारी 7 जानेवारी रोजी पालक, महिला, पुरुष सर्व खेळ प्रकार, विद्यार्थी 14 वर्षाखालील मुले आणि मुली. दुसरा दिवस बुधवार 8 जानेवारी रोजी 17 वर्षाखालील मुले, मुली सर्व खेळ आणि मंगळवारी 7चे फक्त विजेते आणि खेळ सर्व गट वैयक्तिक विजेते सोडून. तिसरा दिवस गुरुवार रोजी 9 जानेवारी रोजी उर्वरित सेमीफायनल आणि फायनल्स सर्व गट यावेळी यांच्या स्पर्धा रंगणार आहे, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.